मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पीक विमा भरला असेल आणि पीक विम्याचा क्लेम केला असेल, परंतु अजून देखील जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर पीक विमा तुम्हाला मिळणार का, मिळणार तर कधी मिळणार आणि याची माहिती कशी चेक करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही पीक विमा भरल्याच्या नंतर पीक विम्याची एक पावती मिळालेली असते आणि त्या पीक विम्याच्या पावतीवर खालच्या साईडला एक कंपनीचा टोल फ्री क्रमांक दिलेला असतो. त्या टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला कंपनीच्या माध्यमातून सोळा अंकी रिसिप्ट नंबर विचारला जाईल. तो सोळा अंकी रिसिप्ट नंबर पावतीच्या उजव्या कोपऱ्यामध्ये वर दिलेला असतो. तो सोळा अंकी रिसिप्ट नंबर कंपनीच्या कस्टमर केअरला सांगायचा आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला mobile number, Aadhaar number, bank passbook account अशी वेगवेगळी माहिती विचारली जाईल. ती सर्व माहिती विचार विचारल्याच्या नंतर तुम्ही ती माहिती सांगल्याच्या नंतर तुम्हाला त्यांच्या माध्यमातून अपडेट दिलं जाईल की तुम्हाला तुमचा पीक विमा कधी मिळणार, तुमचा क्लेम पास केला का आणि जर तुमचा क्लेम रिजेक्ट केला तर रिजेक्ट का केला, असे सर्व कारण सांगितले जातील. तसेच मित्रांनो, यावर्षीचा पीक विमा हा आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. आणि जर तुमच्या बँक खात्याला अगोदरच आधार लिंक असेल तर कोणत्या बँक खात्याला आधार लिंक आहे याची डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तसेच सरासरी तर तुम्हाला जर पीक पीएम किसान योजनेचे पैसे मिळत असतील तर त्याच खात्याला बँक अकाउंट लिंक असते, त्या खात्यामध्ये सुद्धा पीक विमा जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आणि नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.